बंड्या खांड्या चला लवकर पटापटा. खांड्या ए काय पूर्ण काय काम आहे? आ दपक
अर्ध दगड बघ की खाली.
दगड बघा पोर आल्या दुकानला आता. बघा कोण आहे का दुकानात?
नाही.
शुभम दुकानात जा. दुकानदार बाहेर गिऱ्हाईक पुढं. चला गोट्या चला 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 पटपट चला लवकर. काय होतंय? तर आता आम्ही आमच्या महिनेकडे तुम्हाला दाखवतो. बघा आमच्या महिने कुठे बघा तुम्हाला दाखवतो. बघ हे का. ए महिना बाय हो काय हा काय काय दोघं आला गोट्या काय आला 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 हो गोट्या बी आला हो का आला गोट्या. ए चला गोट्या आण पटकन. बघा गोट तिकडे आहे का दिसते का? आला का गोट्या? चला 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 चला. तर मस्त मध्ये बघा खायला प्यायला चालले सोनाली. अय महिने गोट्या ए गोट्या. ही आमचा मोठा गोट्या, ही बारका गोट्या, ही महिने. मस्त मध्ये त्यांचं चालले आपलं बांधायचं काम. दिवसभर चरून बिरून आले चांगली मस्त मध्ये फुगल्या चांगली. काय होतंय?
मी होती.
राहते का नाही? हम्म?
खाकी का?
खावा खावा पटापटा खावा चला लवकर.
जोगवली नाही एवढी.
हा
आज एवढी जोगवली नाही मला.
का? चला आम्ही जातो आता बाहेर जातो मस्त मध्ये बोळीत नाही आपलं. आय. कुठं चाललाय का? काय घेतलं? खायला घेतलं होय. बाय. सोन्याचं काम चाललंय. शिवमचं आपल्या दुकानात काम चाललंय. गणेश गेला बाहेर फिरायला. हो दुकानदार काय आहे का नाही तुमच्या दुकानात? हम्म?
बघू शकता कसलं आज वातावरण झाले, असं वाटतं की पाऊस येतोय असं वातावरण झालं बघा.
हो म्हणल्यावरती टाकायचं म्हणल्यावर.
नाही का, कसलं वातावरण झाले बेकार. इथं आमचं पहिलं दुकान होतं ह्या साईडला पलीकडे, बघू शकतो तुम्हाला दाखवतो
हा, मग शांत बसत जा.
बघा, दाखवतो तुम्हाला बघा. बघा, समोर आमचं पलीकडे दुकान होतं पहिले रोडचं, आता आतमध्ये घेतले. तुम्हाला दाखवतो का व्हिडिओमध्ये. ही अंजीरची झाडं बिडं बघा, आहे का, बघू शकता कसली झाडं फुलल्यात. हा,
हम्म.
मोठीची मोठी झाडं झाली सगळी, आहे का.
ते खाली फुटले.
हा हो, चैत्र पाली फुटल्यात. हो, एक नंबर झाले, पण जाऊन दे, टेन्शन नाही. गाई छपला गिऱ्हाईक आलेला आहे आमच्याकडे.
तुम्हाला काय माहिती मी तिथले आली.
हे बघा, गाई छपचं गिऱ्हाईक आले.
आणि दुसरं बी न्यायला नाही का येत नाही?
हा
दुसरं बी न्यायला येत नाही का?
नाही नाही, तेवढंच फक्त.
असं कसं?
शुभम गिऱ्हाईक आले मोठं गाई चिपचं, परत घेऊन देऊन टाक लवकर.
काय व्हिडिओ काढता काय?
हो,
काय झाली?
सगळ्यांना दाखवायचं काय वातावरण झाले आमच्या तर मस्त, म्हणजे बघू शकता खडाखटमध्ये आहे का, एक नंबरचं वातावरण आहे. कसं वाटतं आमच्या इथलं लोकेशन कमेंट करून सांगा नक्की. हे रस्ता व्हायचा आमचा आता 15 फूटचा रस्ता आहे, मोठाच्या मोठा रस्ता होणार आहे.
हिरवं तुम्हाला एसी मध्ये काय वाटत नसेल.
मग.
काय नाही, आम्हाला सवय लागली. हा, तिकडे.